पोलीस स्टेशन तुमसर हद्दीत अवैध रेती वाहतुकीचा टिप्पर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतला. यात एका आरोपीच्या ताब्यातून पस्तीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन आरोपींवर तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन तुमसर हद्दीत दिनांक सव्वीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान आरोपी टिप्पर चालक मुकेश बोपचे, वय तेहतीस वर्षे, राहणार पारडी, नागपूर याने आरोपी टिप्पर मालक गुरुदयाल सनोदिया, वय अंदाजे तीस वर्षे, राहणार पारडी, नागपूर यांच्या सांगण्यावरून त्याच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक एम एच चौतीस बी जी एक्याण्णव अडोतीसमध्ये विनापरवाना रेतीची अवैधरित्या वाहतूक करताना मिळून आला. या प्रकरणी आरोपी टिप्पर चालकाला ताब्यात घेण्यात आले असून त्याच्या ताब्यातून टिप्पर आणि दहा ब्रास रेती असा एकूण किंमत पस्तीस लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक पाटील, स्थानिक गुन्हे शाखा भंडारा यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, पोलीस निरीक्षक नितीनकुमार चिंचोडकर, पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अमोल कोल्हे, पोलीस स्टेशन तुमसर यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक सत्तावीस जून रोजी रात्री आठ वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.